अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्य नाना पटोले साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केला या निमित्तानं आता उपस्थित केला तर मी सांगू इच्छितो की स्वतः राज्याच्या प्रमुखांनी देखील सांगितलं हे अप्रेंटिसशिप करता आम्ही अकरा महिने कर घेतले होते सहा महिने करता परंतु नंतर सगळ्यांचं एक मागणी आली म्हणून अकरा महिने केले अध्यक्ष महोदय हे अशा पद्धतीनं यांना जर घेतलं तर ती बॅक एंट्री होईल दुसरी गोष्ट एम पी एस सी आणि या कुठल्याही यंत्रणेला काही त्याला अर्थ राहणार नाही हे कोर्टात देखील टिकणार नाही ही योजना आम्ही कशाकरता आणलेली होती मी अर्थसंकल्पा ज्यावेळेस सादर केला त्याही वेळेस सांगितलं होतं राज्याला सांगितलं होतं सभागृहाला सांगितलेलं होतं सर्वांना सांगितलेलं होतं की ह्यामध्ये काही मुलं ते काही बारावी होतात काही आय टी आय करतात काही ग्रॅज्युएट होतात आणि त्यांना कसल्याही प्रकारचा अनुभव नसतो आणि म्हणून त्यांना काही ना काही अनुभव त्या ठिकाणी यावा म्हणून आपण त्यांना ती सवलत दिलेली होती आणि त्यांना घेण्यात आलेलं होतं त्याच्यामुळं अकरा महिन्यांनी त्यांना अप्रेंटिसशिप संची संपणार आहे ते, ते आजच राज्यातल्या सगळ्यांनी लक्षामध्ये घ्यावं दोन्ही बाजूच्या आमदारांनी लक्षात घ्यावं आणि सन्माननीय त्या सदस्यांनी म्हणजे त्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी किंवा जे नोकरीला लागले ते अनुभवाकरता घेतलेलं होतं की त्यांना उद्या सांगता यावं आम्हाला हा अनुभव आहे आणि म्हणून आम्हाला तिथं कुठं नोकरी मिळावी हा एक त्याच्या पाठीमागचा हेतू होता नेहमी राज्य सरकार चांगल्या हेतूनही काही निर्णय घेत परंतु त्याच्यातून कधी काही वेगळा अर्थ काढला जातो कृपा करून कुणी तशा प्रकारचा अर्थ काढू नये अशा प्रकारची माझी महायुतीच्या सरकारच्या वतीनं त्यांना विनंती राहणार आहे पुढेही त्यांचं भवितव्य चांगलं व्हावं उद्या त्याला काही बँकेचं कर्ज पाहिजे असेल तर तुला त्याचा अनुभव आहे हो का हो मला अकरा महिन्याचा त्याचा अनुभव आहे ते, हो ते सर्टिफिकेट त्याला मिळालं तर कदाचित बँकेचं पण त्याला कर्ज वगैरे मिळू शकतं मुळात प्रायव्हेट करता काढलेली होती जे वेगवेगळी इंडस्ट्री जे छोटे मोठे लघु उद्योजक आहेत त्यांच्या करता परंतु नंतर ती सरकारमध्ये पण घेतली गेली पण ह्याची नोंद त्या ठिकाणी घ्यावी अशी माझी विनंती आहे चुकीचं रेकॉर्डवर लोक म्हणून सांगतो पहिल्या दिवशीपासून भूमिका मी मांडली आहे की अकरा महिन्याच्या वर देता येणार नाही पहिल्या दिवशीपासून ही भूमिका माझी पहिल्या दिवशीपासून आहे की अकरा महिन्याच्या वर देता येणार नाही कारण हे अप्रेंटिस आहे अप्रेंटिस मर अक्र महीन देता नहीं क्या लगता है आपको माइक्रोसॉफ्ट एक्सेल में खुद को मास्टर करने के लिए कितने पैसे लगते होंगे दो हजार रुपए